लग्न ठरलं मग प्री वेडिंग शूट केलं का? हा प्रश्न हल्ली इतका हमखास झालाय ना, जसं लग्नाआधी कुंडली मिळते का हाच प्रश्न विचारला जातो. प्री वेडिंग म्हणजे लग्नाआधीचा एक छोटासा सिनेमॅटिक ड्रामा, पण हल्ली हा ड्रामा थेट थरारपटाच्या लेवलवर पोहोचलाय. सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालतोय. हा व्हिडिओ बघा. एका कपलनं चक्क पाचशे ते सहाशे फूट खोल दरीत स्पेस नेटवर बसून प्री वेडिंग शूट केले. एखादी चूक झाली असती तर शूट थेट लाईफ अँड डेथच बनलं असतं. हल्ली प्री वेडिंग म्हणजे केवळ आठवणी नाहीत, ती एक स्टेटमेंट आहे. पैठणी, पोशाख, लोकेशन, सिनेमॅटिक ड्रोन शॉट्स आणि अर्थातच इन्स्टावर व्हायरल होणारी रील. प्री वेडिंगच्या सगळ्या क्लिप साखरपुडा, हळद, लग्नात डांबून डांबून दाखवल्या जातात, पण नातं ते कधी कधी त्या रीलमध्ये संपून जातं. आजकाल रीलसाठी लोक आयुष्य धोक्यात घालतात आणि आता तेच प्री वेडिंगसाठी होतंय. प्री वेडिंगचं हे वेड आणि या प्रकारावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कट टू कटला फॉलो करायला विसरू नका.